झाकली मुठ सव्वा लाखाची. खूप वर्षापूर्वींची गोष्ट आहे. सुमेर नगरीचा राजा रोज नगरामध्ये फेरफटका मारत असे. दर दिवशी एकेका ठिकाणाला भेट देऊन पाहणी करत असे. त्या नगरीत एक पुरातन शिवमंदिर होते. त्या मंदिराला राजा भेट देऊन पूजा करणार असे शिपायानं पुजाऱ्याला सांगितले. मंदिराचा पुजारी खूप खुश झाला. आता प्रत्यक्ष राजाच येणार म्हणजे भली मोठी दक्षिणा देणारच असा विचार करत त्यानं सावकाराकडनं 1000 मुद्रा कर्ज म्हणून घेतल्या आणि 2 दिवसात मंदिराचा कायापालट केला, जेणेकरून राजा प्रसन्न व्हावा. ठरल्याप्रमाणे राजा मंदिरात आला. त्यांनी पूजा केली, नंतर मंदिराची पाहणी केली आणि जाता जाता फक्त 5 नाणी दक्षिणा म्हणून देवापुढे ठेवली. राजानं देवापुढे ठेवलेली 5 नाणी पाहून पुजाऱ्याचं डोकं गरगर करू लागलं. सावकाराचं 1000 मोहरांचं कर्ज कसं फेडणार आता? आपल्याला या संकटातून कोण बाहेर काढणार? राजाचा प्रधान खूप हुशार आणि दयाळू होता. पुजारी प्रधानाकडे गेला आणि त्याला त्याने सर्व हकीकत सांगितली. प्रधानाने पुजाऱ्याला धीर देत सांगितलं, चिंता करू नकोस, लालसेपोटी तू कर्ज काढलंस खरं, पण आता मी सांगतो तसं तू कर. प्रधानाने सांगितल्याप्रमाणे पुजाऱ्याने मंदिराच्या परिसरात लोकांना गोळा केलं आणि सांगितलं, लोक हो, राजानं या मंदिरात येऊन देवाची पूजा केली आणि देवाला एक वस्तू अर्पण केली, ती माझ्या मुठीत आहे. ही वस्तू मंदिरात ठेवणं शक्य नाही, त्यामुळे या वस्तूचा लिलाव करायचा आहे, तरी आपण बोली लावावी. लोकांनी विचार केला की राजाने देवाला अर्पण केलेली वस्तू निश्चितच अमूल्य असणार, त्यामुळे तिची बोली मोठ्या रकमेची लावावी लागणार. पहिली बोली लागली 100 मोहरा, दुसरी बोली लागली 500 मोहरा, तिसरी बोली लागली 1000 मोहरा. असे करता करता 50,000पर्यंत मोहरांची बोली लागली. लिलावाची ही गोष्ट राजाच्या कानावर गेली. राजाला आठवलं की आपण तर फक्त 5च नाणी देवापुढे ठेवली होती आणि त्याचा लिलाव होतोय. लोकांना जर कळलं की आपण फक्त 5च नाणी भेट दिलेली आहेत तर प्रजेसमोर आपली काय इब्रत राहील.
तो तडक घोड्यावर बसून मंदिराजवळ आला आणि धावतच पुजाऱ्याकडे जात म्हणाला, पंडितजी, अहो मी तुम्हाला 1.25 लाख मोहरा देतो, पण ती वस्तू कोणाला दाखवू नका. पुजाऱ्यानं मुठीत ठेवलेली 5 नाणी गुपचूप राजाकडे सोपवली. तेव्हापासून म्हण प्रचलित झाली, झाकली मूठ 1.25 लाखाची. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.